संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.
भारतीय संविधानाचा. हम सब भारतीय, हम सब भारतीय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आजच्या संविधानाच्या सगळ्यांना माझ्या व ग्रामपंचायत कुडूस आणि सर्व सदस्यांच्या तर्फे सर्वांचा सर्वात आधी सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही काल एक मेसेज टाकला होता ग्रुपवर आणि एक पत्रक पण काढला होता ग्रामपंचायतमधून संविधाना दिवसा. त्या पत्रकाचा मान देऊन ग्रामस्थांनी जो आम्हाला इथं प्रतिसाद दिला संविधान दिनानिमित्त, ते त्यांचा आम्ही हे ऋणी आहे त्या गोष्टीत. आणि खूप छान पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने भाषणं होऊन आणि संविधान आपण त्याचा साजरा केला असेल.
कुडूस ग्रामपंचायत सगळे सण अतिशय उत्साहात साजरे करत असते आणि आज संविधान दिन बऱ्याच वर्षापासून आपल्या कुडूस ग्रामपंचायतमध्ये सुद्धा हा संविधान दिन एक सणासारखा, उत्सवासारखा साजरा केला जातो आणि त्यासाठी आज सर्व कुडूस गावातले सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित होते. आमचे विद्यमान सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि सर्व सदस्य आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे पोलीस पाटील मॅडमसुद्धा इथे उपस्थित होत्या. जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपल्याला जी कर्तव्य बांधून दिलेले आहेत, तर त्याचा आपण आदर केला पाहिजे आणि त्या अधिकारांचा वापर केला पाहिजे. हे प्रशासन हे संविधानावर चालतं आणि आपली समानता, बंधुता, एकता ही राखलेली जी आहे ती संविधानामुळे आहे. माझी तर अशी इच्छा आहे की जे पण आपलं पाठ्यपुस्तक आहे किंवा आपल्याकडे जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये संविधान जो विषय आहे, हा जो कायदा आहे, हा शिकवला गेला पाहिजे. आपल्या प्रत्येक नागरिकाला याची माहिती झाली पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याला याची माहिती झाली पाहिजे की आपली मूलभूत कर्तव्य काय आहेत, आपले मूलभूत अधिकार काय आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले आहेत संविधानाच्या माध्यमातून. आणि आज हा देश जो आहे हा एकसंघ आहे किंवा हा देश जो चालतोय हा फक्त संविधानाच्यामुळेच आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना तसेच पूर्ण देशवासियांना आजच्या ह्या दिवसाच्या संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे सर्व जयंत्या साजऱ्या होतात, जसे उत्सव साजरे होतात, तसंच हा संविधान दिनसुद्धा आपल्या देशामध्ये सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे अशी मी प्रत्येकाला विनंती करेन.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.